और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड, बेस्ट के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स विजी कूलर एलईडी टेलीविजन

अंबरनाथ पश्चिमेच्या लक्ष्मीनारायण टॉकीजसमोर पालिकेची लोकल शाळा बोर्ड आहे या शाळेची जुनी जीर्ण इमारत तोडून नवी इमारत उभारण्यात आली असून यंदाच्या शैक्षणिक वर्षात नव्या इमारतीत वर्ग भरवण्यात आले एखाद्या खाजगी शाळेप्रमाणे अतिशय सुसज्ज अशी ही शाळा बांधण्यात आली असून या शाळेत विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षण दिलं जाणार आहे सोबतच खेळणीसुद्धा उपलब्ध करून देण्यात आली आहेत शाळेच्या पहिल्या दिवशी अंबरनाथ पालिकेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड माजी उपनगराध्यक्ष अब्दुल स्वागत करण्यात आलं नव्या कोऱ्या इमारतीत वर्ग भरल्यानं विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता यंदा शाळेची पटसंख्या देखील वाढली असल्याची माहिती मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांनी दिली आहे आज शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस वीस शाळेचा पहिला दिवस आहे त्यानिमित्त आज आम्ही काही लोकप्रतिनिधी नगरपरिषदेचे अधिकारी सर्व शिक्षकांसह शाळा क्रमांक एक तेरा या ठिकाणी उपस्थित राहिलो सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत केलेलं आहे त्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केलेलं आहे तसेच वेगवेगळे जे नवीन उपक्रम आहेत त्यांना वेगवेगळ्या पुस्तकांचं वाटप केलेलं आहे की जे इथल्याच शिक्षकांनी तयार केलेले आहेत आणि सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या नवीन शैक्षणिक उपक्रमासाठी वर्षासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत इत या इमारतीमध्ये एकूण तीन शाळा भरतात पहिली ते आठवीपर्यंतच्या दोन शाळा आहेत यावर्षी साधारणतः ऐंशी विद्यार्थ्याच्या आसपास नव्याने पटसंख्यात वाढ झालेली आहे निखिल चव्हाण स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा